Welcome to everyone on Rathod M P S C Academy online YouTube channel. चला आज आपण डिस्कस करूयात चालू घडामोडी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्राला वीस लाख घरे आता मंजूर झाली आहेत, ते पण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. प्रधानमंत्री आवास योजना दोन प्रकारे राबवली जाते, एक आहे ग्रामीण आणि एक आहे अर्बन म्हणजे शहरी. महाराष्ट्रातील नागरिकांसाठी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरे आता उपलब्ध करून दिली जाणार. शेतकरी सन्मान दिनाच्या वेळी केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही घोषणा केली. या अगोदर या योजनेअंतर्गत महाराष्ट्राला सहा लाख छत्तीस हजार एकोणनव्वद पक्के घरे उपलब्ध करून दिली. पक्के घरे म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटने बांधलेले. आतापर्यंत महाराष्ट्राला तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरे मंजूर केली आहेत. एकूण दोन हजार चोवीस पंचवीस साली आता महाराष्ट्राला एकोणवीस लाख सहासष्ट हजार सातशे अडुसष्ट घरे एकूण मिळणार. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतचे प्लस बाकी इतर मिळून हा आकडा एवढा होत आहे. दुसरी चालू घडामोडी तर पहा, व्ही रामसुब्रमण्यम यांना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या नवीन अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले आहे. तर आता आपल्याला यांच्याविषयी काही ठळक वैशिष्ट्ये माहीत असली पाहिजे. ते आधी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते. नववे अध्यक्ष असतील आता ते राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे. यांचा कार्यकाळ तीन वर्ष असेल, डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत. एक जून पासून हे पद रिक्त होते. याच्या आधी अरुण मिश्रा या पदावर होते. मद्रास लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी व्ही रामसुब्रमण्यम यांनी घेतली आहे. त्यांनी तेवीस वर्ष वकिली केली. तर पहा, एकतीस जुलै दोन हजार सहा रोजी मद्रास उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. तर आपल्याला या मानवाधिकार आयोगाविषयी विचारलं जाईल. ही एक वैधानिक संस्था आहे. वैधानिक म्हणजे कायद्याद्वारे स्थापित केलेली. National Human Rights Commission Act nineteen ninety three नुसार याची स्थापना केली. तर स्थापनेचा दिवस आहे बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. मानवी हक्काच्या संरक्षणासाठी व संवर्धनासाठी भारतात एक बॉडी आहे, तिचं नाव आहे एन एच आर सी. ब्रीदवाक्य राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सर्वे भवन्तु सुखिनः, सर्व सुखी हो असे ब्रीदवाक्य आहे. या आयोगामध्ये एक अध्यक्ष, पाच पूर्णवेळ सदस्य व सात माननीय सदस्य असतात. यांचा कार्यकाळ तीन वर्षे इतका असतो.
वन नेशन वन इलेक्शन मागील काही महिन्यापासून न्यूजमध्ये आहे. वन नेशन वन इलेक्शन याच्यासाठी एक समिती स्थापन केली. त्या समितीचे अध्यक्ष भारताचे पूर्व राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे आहेत. तर पहा, एक देश एक निवडणूक संसदीय समिती आहे, म्हणजे संसदेने स्थापन केलेली. याची पहिली बैठक आता आठ जानेवारीला होईल. या समितीमध्ये एकूण एकोणचाळीस सदस्य आहेत. सव्वीस जानेवारीच्या पथसंचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथाचा यावर्षी समावेश होणार नाही. तर पहा, महाराष्ट्राच्या चित्ररथ गुजरात पहा, गुजरात युपीला संधी. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात महाराष्ट्राचा चित्ररथ नाही. का नाही आता आपल्याला ते पाहायचे. यंदा फक्त पंधरा राज्य व केंद्रशासित प्रदेशांना चित्ररथ सादर करण्याची संधी दिली. तर पहा, एकोणीसशे एकाहत्तर पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत महाराष्ट्राला चौदा वेळा उत्कृष्ट चित्ररथासाठी पारितोषिक मिळालेले आहे. सलग तीन वर्ष सर्वोत्तम चित्ररथाचे पहिले पारितोषिक पटकवण्याचा विक्रम महाराष्ट्राच्या नावावर आहे. त्र्याण्णव, चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव तीन वर्ष सर्वोत्तम चित्ररथ हा पुरस्कार महाराष्ट्राच्या नावावर आहे. प्रत्येक राज्याला तीन वर्षातून एकदा तरी चित्ररथ सादर करण्याची संधी दिली जाईल असा आता नवीन नियम संरक्षण मंत्रालयाने काढले आहे. पथसंचलनाची जिम्मेदारी पूर्णपणे भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अधीन असते. आता पहा, दिन विशेष. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त, तर राष्ट्रीय ग्राहक दिन चोवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी ग्राहक व्यवहार विभाग म्हणजे कंझ्युमर अफेअर डिपार्टमेंटने जागो ग्राहक ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड या तीन गोष्टी लॉन्च केल्या आहेत. कोणत्या? जागृती ॲप, जागो ग्राहक ॲप आणि जागृती डॅशबोर्ड. या ॲपमुळे फसवणुकीच्या प्रकरणाविरोधात कारवाई करणे केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाला आता शक्य होणार आहे. हे केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण consumers act two thousand nineteen नुसार स्थापन केले जाते. जागो ग्राहक ॲपमुळे ग्राहकांना unified recall link U R L ची माहिती मिळणे आता काय होणार आहे? शक्य होणार आहे. तसेच यातून काही धोका असल्यास ग्राहकाला सावधानतेचा सुद्धा इशारा दिला जाणार. तर जागृती ॲपमुळे ग्राहकांना यू आर एल ची तक्रार करता येणार. तर जागो ग्राहक ॲपद्वारे त्यांच्यामध्ये जनजागृती केलं जाईल, त्यांना सांगलं जाईल की प्रोडक्ट हा डिफेक्ट आहे. प्रोडक्ट डिफेक्ट जरी घेतला असेल तर मग त्याची कंप्लेंट कुठे केली जाईल? तर जागृती ॲपवर. याची जर तुम्हाला पी डी एफ मिळवायची असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you.